नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. सर्व नागरिकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणची अंबामाता. पेण शहर महाराष्ट्रात प्रामुख्याने गणेश मूर्तीसह पोहे, मीठ, पापड यांसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर अंबेमातेचे मंदिर हेही पेण शहराचे एक वैशिष्ट्य आहे. सध्या नवरात्री उत्सव सुरू आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात देवीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. पेण येथील अंबामाता मंदिरात ही नवरात्रीचा उत्सव धूमधडाक्यात सुरू आहे. पेण शहरातील अंबामाता मंदिर हे वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना आहे. हे अंबामाता मंदिर पूर्वाभिमुखी असून मंदिराची उंची 40 फूट आहे. गाभारा 8 बाय 8 फूट आहे. गाभाऱ्याच्या भिंतीपलीकडे एक चौथरा आहे. त्यासाठी असलेल्या 4 संगमरवरी खांबांवर गोलाकार घुमट बसविलेला आहे. घुमटाच्या सर्व बाजूंना सुंदर कोरीव नक्षीकाम करण्यात आलेले आहे. चारही दिशेस सिंहशिल्पे आहेत. मंदिराचा कळस चांदीच्या पत्र्याने मढविला असून त्याच्या बाजूला उंच ध्वजदंड उभारलेला आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शिरले की उजव्या बाजूस महिरपीमध्ये गणपती व डाव्या बाजूस कालभैरवाची मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेरील भिंतीच्या उत्तर बाजूला महाकालीची मूर्ती, दक्षिणेस महासरस्वती आणि पश्चिमेकडील मागील बाजूस महालक्ष्मीची मूर्ती. अंबामातेची अष्टभुजा असलेली संगमरवरी तेजस्वी व प्रसन्न मुद्रा मूर्ती 5 फूट उंच असून सिंहावर विराजमान आहे. देवीच्या वरच्या दोन हातांपैकी उजव्या हातामध्ये विष्णूने दिलेले चक्र आहे. डाव्या हातामध्ये वरुणाने दिलेला शंख आहे. मधल्या उजव्या हातात काळाने दिलेला तलवार आहे, तर डाव्या हातात हनुमानाची गदा आहे. खालच्या दोन हातांपैकी उजव्या हातात रामाचे धनुष्य तर डाव्या हातात लक्ष्मीचे कमळ आहे. मस्तकावर चांदीचा मुकुट आणि कानात चांदीची मोठी कर्णफुले आहेत. नाकात नथ, गळ्यात रत्नमाळा व पायात सोनेरी मुलामाच्या साखळ्या व तोडे आहेत. अंगावर पैठणी असून चेहऱ्यावर स्मिततेज आहे. अंबामातेच्या या दर्शनाने माणूस स्वतःचा मीपणा विसरून क्षणभर स्तब्ध होऊन जातो. ही मूर्ती जयपूरहून खास कारागिराकडून घडवून आणलेली आहे. संपूर्ण मंदिरासाठी वापरलेला संगमरवरी दगड राजस्थानहून आणलेला आहे. या मंदिराची उभारणी करणारे दिनेश जैन व त्यांची धर्मपत्नी शकुंतला जैन यांच्या अंगात देवीचा संचार होत असे. त्यांच्या स्वप्नात अंबामातेने दृष्टांत दिली की माझी इच्छित स्थळी मूर्तीसह प्राणप्रतिष्ठा कर. पुढे या स्वप्नांची मालिका सुरू झाल्याने दिनेश जैन यांचे मोठे बंधू बाबूलाल यांनी विचार करून मंदिर बांधण्यासाठी जागा शोधण्यास सुरुवात केली आणि जागा उपलब्ध झाल्यावर विनाविलंब कोणाकडूनही कोणत्याही प्रकारची मदत न घेता हे मंदिर बांधून पूर्ण केले. नवरात्रात अंबे मातेची 3 स्वरूपात पूजा केली जाते. पहिल्या 3 दिवस काली माता म्हणून, मधले 3 दिवस श्री महालक्ष्मी म्हणून व उरलेले 3 दिवस श्री महासरस्वती म्हणून पूजली जाते. ही तीनही रूपे अंबा माता दुर्गा देवीची आहेत. नवरात्रात या मंदिरात होम हवन केले जाते. होमसाठी स्वतंत्र व्यवस्था मंदिरा शेजारील पटांगणात केली जाते. झांज, ढोल, विद्युत क्रियेने वाजणारा स्वतंत्र नगारखानाही या इमारतीमध्ये आहे. या मंदिरात न्यूयॉर्क वरून चांदीच्या समया आलेल्या आहेत, तर परराज्यातून हिरे जडित मुकुट आलेला आहे. स्थानिक भाविकांबरोबरच परप्रांतातील भाविकजनही मोठ्या संख्येने देवीच्या दर्शनासाठी येत असतात. हजारो भाविकांच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या या मातेची परिपूर्णता अतिशय सुनियोजित आणि देखण्या स्वरूपाची आहे. ही देवी सर्व धर्म समभावेचे प्रतीक आहे. 9 दिवस मोठ्या उत्साहाने तरुण वर्ग येथे रास दांडिया व रास गरबाचे मनोमुराद आनंद लुटतात.
नमस्कार, आपण आहोत आज जैन बंधूंच्या अंबे मातेच्या मंदिरात. ही अंबा माता जवळजवळ गेली 3 दशकं सर्व पेणकरांचं जागरूक स्थान आहे.
40 वर्ष.
आणि साधारणतः विचार केला तर काय याच्या मागची स्टोरी आहे किंवा ही अंबा मातेचे प्रकटीकरण कसं झालं, तर त्या संपूर्ण ह्या देवस्थानचे ट्रस्टी किंवा सर्व सर्व जैन बंधूंशी आपण बोलणार आहोत. तर आपल्याशी बोलणार आहेत चिराग जैन.
जय माताजी. अंबिका मंदिर ट्रस्टतर्फे तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि इथे हर्षोल्लासाने नवरात्री खूप जोरदार होते आणि सर्व भाविक सांगतात ना, नवसाला पावणारे आणि हाकेला धावणारे अशी अंबिका देवी आहे. आणि ती पेणमध्ये सर्वांचे म्हणजे सुख दुःख सगळे त्यांनी दूर केलेले आहे, अशी ती देवी आहे. यांचे 40 वर्ष, यंदाचं वर्ष 40वा, 1985 साली स्थापना झालेली आहे. आणि
कसं कसं काय की ह्याचं 1985 ला कुणाच्या हस्ते झाले, कुणी केलं, जरा आम्हाला माहिती, कारण
1985 साली माझ्या आईच्या स्वप्नात शकुंतला जैन त्यांच्या स्वप्नात आईचे दर्शन दिले होते. त्यांनी सांगितलं होतं कसं तुम्ही स्थापना करायची. मग आमच्या परिवाराने, पूर्ण आमच्या कुटुंबाने सगळ्यांनी मिळून देऊळ कसं साकारायचं हे सगळं त्यांनी मिळून निर्णय घेतला आणि इथे देवीची स्थापना केली. देवीची मूर्ती ही जयपूरवरून आणलेली आहे. 5 फुटी मूर्ती आहे.
आणि एकदम आकर्षित करणारी.
मी काहीतरी ऐकलं इथले समय आहेत त्या परदेशातून आणल्यात असं काहीतरी ऐकलं होतं.
अमेरिकेवरनं आलेले आहेत. अमेरिकेला जे भाविक राहत होते, नववे दिवस हार प्रसाद सगळं ते अमेरिकेवरनं त्यांचं रोजचं व्हिडिओ कॉलिंग त्यांचं चालूच असतं आणि त्यांची पण भावना तशी जागृत आहे.
राहुल दादा, 9 दिवस कशा प्रकारचा तुम्ही इथे साजरा करताय उत्सव?
असते आरतीमध्ये जो मंत्रमुग्ध माहोल बनतो तो एकदम अनुभव घेण्यासारखा आहे.
प्रचंड गर्दी. हा,
आणि देवीचा चेहरा बघितल्यावरती बाकी काहीही सुचत नाही, काही आजही तसंच वाटतं. आणि अंगावरती शहारा यावं तसं असतं. सकाळ संध्याकाळ आरती होते आणि त्यानंतर गरबा रास होतो आणि सगळा आनंद साजरा केला जातो.
मित्रांनो, पाहिलं तर हे जैन कुटुंब वर्षभर मनोभावने, परंतु 9 दिवस खास असतात. मला माहिती एक्झॅक्ट आयडिया नाही कोणत्या साली, परंतु इथं मला वाटतंय स्वर्गीय हे तुमचे पप्पा यांनी ही पुष्पवृष्टी केली होती हेलिकॉप्टरनी.
दिनेश कुमार.
तो वर्ष कोणता होता काय म्हणजे
2010, 25वा वर्ष रौप्य महोत्सव 2010 साली.
2025 वर्ष पूर्ण झाले तेव्हा आपण.
हा.
मित्रांनो, 25व्या वर्षी पुष्पवृष्टी झाली होती. परंतु विचार केला तर हा फक्त जैन बंधूंचं मंदिर म्हणून त्यांनी कधी स्वतःला संबोधलं नाही, तर पूर्ण पेणकरांचं मंदिर म्हणून संबोधलंय. आणि 9 दिवस हे 9 रात्री आणि 9 दिवस या स्त्री शक्तीचा इथं जागर होतो. धन्यवाद.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.